क्रांतिपिता lahuji राघोजी साळवे हे भारतीय क्रांतिकारक होते. ते lahuji वस्ताद नावाने प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पेठ या गावी एका matang कुटुंबात झाला. matang समाजात जन्माला आलेल्या लहुजींना युद्धकलेचे प्रशिक्षण त्यांच्या घरातील वीर पुरुषांकडूनच मिळाले होते. लहुजींच्या वडिलांचे नाव राघोजी साळवे व आईचे नाव विठाबाई होते. lahuji salve यांचे वडील राघोजी साळवे अतिशय पराक्रमी पुरुष होते. युद्धकलेमध्ये त्यांचा कोणीही हात धरत नसे. वाघाबरोबर लढाई करण्याच्या पराक्रमामुळे lahuji salve यांचे वडील राघोजी साळवे त्या काळी प्रसिद्ध होते. एकदा राघोजी साळवे यांनी वाघाबरोबर युद्ध करून जिवंत वाघाला खांद्यावर घेऊन पेशवांच्या राजदरबारी सादर केले होते व आपल्या प्रचंड शक्तीचे प्रदर्शन केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात लहुजींच्या आजोबांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या. पुढे पाच नोव्हेंबर अठराशे सत्तावन्नला पेशव्यांचे इंग्रजांसोबत खडकी येथे तुंबळ युद्ध झाले. बारा दिवस राघोजी व तेवीस वर्षाच्या लहुजींनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन इंग्रजांविरुद्ध प्रखर लढा दिला. लहुजींचे वडील राघोजी साळवे वाऱ्याच्या वेगाप्रमाणे शत्रूवर तुटून पडत होते व सपासप तलवारीचे वार करत शत्रूंना जमिनीवर लोळवत होते. अखेर या संकटातून बाहेर पडण्यासाठी घाबरलेल्या इंग्रजांनी एकत्र वार करून राघोजींना संपवले. राघोजी या युद्धात इंग्रजांच्या हातून शहीद झाले. लहुजींच्या समोरच राघोजींनी अखेरचा श्वास घेतला. त्या युद्धात पेशव्यांचा पराभव झाला. पण पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये maratha साम्राज्याचा भगवा ध्वज शनिवार वाड्यावरून हटवून तेथे इंग्रजांचा युनियन जॅक फडकला. या पराभवाने लहुजींच्या हृदयात स्वातंत्र्यप्राप्तीची ज्वाला भडकली. अंतकरणी स्वातंत्र्यप्रेम, देशभक्ती, देशप्रेम जागे करत लहुजींनी आपल्या वडिलांच्या मृत्यूच्या दुःखातून स्वतःला सावरले. युद्धात आपल्या वडिलांना आपल्या डोळ्यासमोरच शहीद झालेले पाहून लहुजींच्या तळपायाची आग मस्तकात गेली व भारत मातेला इंग्रजांपासून वाचवण्यासाठी राघोजी साळवे शहीद झालेल्या ठिकाणीच लहुजींनी सतरा नोव्हेंबर अठराशे सतराला आपल्या वडिलांना श्रद्धांजली अर्पण करीत मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी अशी क्रांतिकारी प्रतिज्ञा करून आपल्या वडिलांची समाधी उभारली. ही समाधी अजूनही पुणे शिवाजीनगरच्या वाकडेवाडी येथे आहे. दांडपट्टा चालवणे, तलवारबाजी, घोडेस्वारी, बंदूक चालवणे व नेमबाजी, निशाणेबाजी या सर्व युद्धकलेमध्ये lahuji निपुण होते. लहुजींचे पिळदार शरीर व त्यांची भरलेली छाती पाहून शत्रूला सुद्धा घाम फुटत असे. जीवघेण्या शस्त्राबरोबर ते अगदी एखाद्या खेळण्याप्रमाणे खेळत असत. आपल्या वडिलांचा मृत्यू व इंग्रजांनी केलेला पराभव लहुजींना असह्य झाला. पराक्रमी घराण्यातून लहुजींनी इंग्रजावर मात करण्यासाठी म्हणजे पर्यायाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी मवाळपंथी नव्हे तर जहाल क्रांतिकारक निर्माण करण्याचे ठरवले.
त्यासाठी त्यांनी आपल्या अंगी असलेले युद्धकलेचे शिक्षण तरुणांना देण्यासाठी इसवी सन अठराशे बावीस मध्ये रास्तापेठ पुणे येथे देशातील पहिले तालीम युद्ध कलाकौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारले आणि नाना रास्ते सरदार यांच्या हस्ते शुभारंभ केला. या प्रशिक्षण केंद्रात सर्वच समाजातील युवक तालीम घेण्यासाठी येऊ लागले. यात प्रामुख्याने बाळ गंगाधर टिळक, वासुदेव बळवंत फडके, महात्मा ज्योतिराव फुले, गोपाळ गणेश आगरकर, चापेकर बंधू, क्रांतिभाऊ खरे, क्रांतिकार नाना दरबारे, राव बहादूर सदाशिवराव गोवंडे, नाना मोराजी, क्रांतिकारी मोरो विठ्ठल बाळवेकर, क्रांतीवीर नाना छत्रे, महात्मा फुलेंचे सहकारी वाळवेकर आणि परांजपे हे देखील lahuji salve यांच्या आखाड्यात शिकले. वीस जुलै अठराशे एकोणऐंशी रोजी इंग्रजांनी वासुदेव बळवंत फडके यांना देवरनाव डागा येथे मुक्कामी असताना रात्री झोपेत असताना पकडले व त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला. सात नोव्हेंबर अठराशे एकोणऐंशी रोजी वासुदेव बळवंत फडके यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. लहुजींच्या मनावर खूप मोठा आघात झाला. अवघ्या तेरा महिन्यांनी म्हणजे सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी पुण्याच्या संगमपुराच्या परिसरात एका झोपडीवजा घरामध्ये lahuji salveंची प्राणज्योत मालवली व एका क्रांतीपर्वाचा शेवट झाला. क्रांतीवीर lahuji salveंची समाधी संगमवाडी पुणे येथे आहे. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली लहुजींच्या तालमीत savitribai phule यांची पहिली मुलींची शाळा भरत होती. लहुजींचे शिक्षण कार्यात मोलाचे स्थान आहे. mahatma fule लहुजींच्याच तालमीतले मल्ल होते. savitribai phule यांना उच्च वर्गातील माणसे त्रास देत होती, तेव्हा lahuji salve हे savitribai phule व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा.